वाल्विकने त्याच्या अर्जामध्ये अनेक मुद्दे उपस्थित केलेले आहेत पहिला मुद्दा म्हणजे त्याचा या प्रकरणात कुठे काही संबंध नाही तो खुनामध्ये नाही खंडणी त्याने मागितलेली नाही आणि तो कसा निर्दोष आहे हे दाखवण्याचा केविल आणि प्रयत्न त्याच्या अर्जामध्ये आहे असं सकृत दर्शनी दिसत तुम्ही जी त्याची संपत्ती जमा करण्याची मागणी केलेली आहे कशा कशाच्या आधारावर जमा करण्याच्या परीक्षा त्याच्यात सीआयडीने काही महत्वाचे कागदपत्र गोळा केलेले आहेत कागदपत्र फार मोठ्या प्रमाणात परंतु इतर आरोपींची देखील काय प्रॉपर्टी आहे चल आणि अचल या संदर्भात सीआयडी अद्यापही तपास करते आहे कायद्याअंतर्गत का पुढील तपास अद्यापही चालू आहे त्यामुळे सीआयडीचा पूर्ण तपास झाल्यानंतर याच्यावरती निर्णय घेण्यात येईल इतर कोणत्याही आरोपींनी तसा अर्ज दाखल केलेला नाही

शिवाजी महाराजांनी गरिमी कावा अनेक वेळा सांगितलेला आहे त्यातला एक वापरलं मी एवढा समजा गनिमी कावा जसं बाहेर माहितीये तसं तुमचा एक कावा माझा कावा नसतो मी युक्ती सांगतो काय होती चला